नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की माननीय न्यायालयामध्ये जेव्हा आपण एखादी गोष्ट लिखित स्वरूपामध्ये देतो तेव्हा ती आपण लिखित स्वरूपामध्ये दिलेली जी गोष्ट असते तर ती गोष्ट आपल्यावर बंधनकारक असते, नाही का? म्हणजे समजा आपण दावा दाखल केला आणि त्या दाव्यामध्ये आपण काही हकीकती लिहिल्या तर त्या दावा दाखल करणाऱ्यावर बंधनकारक असतात. त्या दाव्याची नोटीस प्रतिवादीला गेली आणि प्रतिवादीने त्या दाव्यामध्ये हजर राहून जर प्रतिवादीने म्हणणं दिलं त्यांचं, ज्याला कैफियत असं म्हटलं जातं, रिटन स्टेटमेंट असं आपण म्हणूया, कायद्याने त्याला रिटन स्टेटमेंट म्हणजेच कैफियत असं म्हटलं जातं, तर ती दिली तर त्यामधला जो मजकूर असतो तर तो मजकूर त्या प्रतिवादीवर बंधनकारक असतो, म्हणजे ते वेगळा स्टँड घेऊ शकत नाही. आणि जो एव्हिडन्स ॲक्ट होता जुना, आता भारतीय साक्ष संहिता झालेला आहे, त्याच्यामध्ये एव्हिडन्स ॲक्टच्या 58 सेक्शनमध्ये होतं सुद्धा की admitted fact need not be proved.